संपूर्ण राज्यभर केंद्र सरकारने राज्य सरकारना पत्रव्यवहार करून जी ऑनलाईन कामे आधी ग्रामपंचायत केंद्रचालक करीत होती, ती कामे आशा सेविका ग्रामीण भागात आरोग्य सेविकेचे काम करतात, त्यांना ती कामे देण्यात आली. परंतु शासनाने त्यांचा मोबदला कमी करून तसेच त्यांच्याकडे स्मार्टफोन नाहीत, ग्रामीण भागात नेटचा प्रॉब्लेम अशा अडचणींना सेविकांना तोंड द्यावे लागत आहे. त्यामुळे आशा सेविकांवर ही ऑनलाईनचे कामे करण्यासाठी वरिष्ठ अधिकारी सक्ती करीत आहे. त्यामुळे अंजनगाव सुर्जी येथील आमदार बळवंत वानखडे यांना निवेदन देऊन न्याय देण्याची मागणी आशा सेविकांनी केली आहे. तसेच निवेदनात म्हटले आहे की आरोग्य विभागाशी संपर्क करून त्यांना स्मार्टफोन तसेच मानधनात वाढ करावी, नाहीतर त्यांच्या संघटनेचे आयटक सचिव प्रफुल्ल देशमुख यांच्या मार्गदर्शनात कामावर बहिष्कार टाकण्याचा इशारा आशा स्वयंसेविकांनी दिला आहे. रवींद्र वानखडे, विदर्भ न्यूज, अंजनगाव सुर्जी.